भारतीय राज्यघटनेनुसार कोणत्याही समाजाला आरक्षण देता येत नाही, तर ते जातीला दिलं जातं. आणि त्यामुळे पंजाबराव देशमुख यांनी भारताला स्वातंत्र्य मिळाल्याच्या काळामध्ये मराठा समाजातील लोकांना कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळवण्याचं आवाहन केलेलं होतं. मात्र विदर्भ वगळता इतर कुठल्याही भागातील मराठा समाजाने तेव्हा कुणबी जातीचं प्रमाणपत्र घेतलं नाही आणि त्यामुळे आता मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देणं शक्य नसल्याचं राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान साठच्या दशकातील ही गोष्ट आहे जेव्हा संपूर्ण मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी त्या पूर्ण समाजाला कुणबी प्रवर्गात टाकावं यासाठी पंजाबराव देशमुखांनी भरपूर प्रयत्न केले. मुंबईच्या मराठा मंदिर इथे एक मीटिंग बोलावली, त्यात मराठा समाजातील दिग्गज नेते आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. पण यापैकी विशेषतः मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांनी आम्ही क्षत्रिय जमीनदार आहोत, मग स्वतःला कुणबी मागासवर्गीय कसं म्हणून घ्यायचं हा मुद्दा उपस्थित केला आणि त्यामुळे ते शक्य झाले. मात्र पंजाबराव देशमुख यांचा प्रभाव असणाऱ्या विदर्भातील मराठा नेतृत्वाने त्यांचं ऐकलं. तिथल्या कागदपत्रांवरती कुणबी अशीच नोंद करण्यात येऊ लागली आणि त्यावेळी पंजाबराव देशमुखांनी मराठा शेतकरी मराठा नसून मराठा कुणबी आहे अशी मांडणी केली आणि ती घटनात्मकरित्या मंजूरही झाली. ज्यामुळे पुढे जेव्हा ओबीसींसाठी मराठा आरक्षण लागू झालं तेव्हा विदर्भातील मोठ्या प्रमाणात मराठा कुणबी समाज याचा लाभ घेऊ लागला. दरम्यान आता परत एकदा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित झाला, ज्यात मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी अनेक प्रयत्न केले जात आहेत. आज manoj jarange यांच्या आंदोलनाचा पाचवा दिवस आहे, ज्या दिवशी पोलिसांनी जरांगेंना नोटीस बजावली आहे. मात्र जीव गेला तरी बेहत्तर, पण इथून हलणार नाही, कितीही नोटिसा नाकारल्या तरी सुद्धा आम्ही अर्ज करतच राहू असा निर्धार manoj jarange patil यांनी केला. दुसरीकडे सरकार वेगळ्या पद्धतीने आरक्षण देण्याचा विचार करते. आता ती पद्धत नेमकी काय आहे, सरकारने आरक्षण दिलं तर ते ते कसे देऊ शकतात हेच आपण या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, mi mayuri karade, तुम्ही पाहताय vishaych bhari. Maratha आरक्षणासाठी manoj jarange patil यांचं दक्षिण मुंबईतील आझाद मैदानावरती उपोषण सुरू आहे. आज दोन सप्टेंबर manoj jarange उपोषणाचा पाचवा दिवस आहे. एकोणतीस ऑगस्टला manoj jarange लाखो मराठा आंदोलकांसह मुंबईत दाखल झाले होते. त्यात manoj jarange यांनी कालपासून पाणी पिणं सुद्धा बंद केल्यानं त्यांची प्रकृती खालावल्याचं दिसतंय. तर दुसरीकडे या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती राज्य सरकारच्या देखील हालचाली वाढल्यात. मराठा समाज बांधवांना हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदणीनुसार कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात काम करता येईल. manoj jarange patil यांनी या संदर्भात केलेल्या मागण्यांची पूर्तता कशी करता येईल याचा एक मसुदा सध्या राज्य सरकारने तयार केला आहे. त्याला लवकरच अंतिम स्वरूप दिलं जाईल असं मराठा समाजासाठीच्या मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे. यासोबतच मराठा आरक्षणाबाबत सरकार लवकरच नवा जी आर काढण्याच्या सुद्धा तयारीत असल्याचं कळतंय. कुणबी प्रमाणपत्राच्या सुलभतेसाठी हालचाली सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महाधिवक्त्यांच्या मान्यतेनुसार जरांगेंना मसुदा दाखवून याबाबत अंतिम निर्णय घेतला जाईल अशी माहिती सुद्धा आता समोर येते आहे.
मराठा आंदोलनावरती तोडगा काढण्याचा सर्वात मोठा पेच सध्या राज्य सरकारसमोर आहे. कुठल्याही क्षणी आंदोलन चिघळलं जाऊ शकतं आणि याची भीती सरकारला असल्यामुळे सरकार चार पावलं पुढे आल्याचं कळतंय. याच दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, महाधिवक्ता वीरेंद्र सराफ यांच्यामध्ये एक बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये आता नेमकं काय काय घडलं हे एक एक करून समजावून घेऊया. आता या बैठकीमधलं पहिलं आहे, राज्य सरकार मराठा आरक्षणासाठी नवीन शासन निर्णय म्हणजेच जी आर काढण्याच्या तयारीत असल्याचं कळतंय. दुसरं आहे, कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी गावातील नातेवाईक किंवा कुणबी प्रमाणपत्र धारक यांच्या ॲफिडेव्हिटवरती आरक्षण लागू करण्यासंदर्भात विचार केला जाऊ शकतो. तिसरं आहे, कुणबी नोंदी पडताळणीसाठी तालुका आणि ग्रामपंचायत स्तरावरती नवीन स्क्रुटिनी कमिटी स्थापन करून गाव पातळीवरती नोंदी शोधण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. चौथं आहे, महाधिवक्त्यांच्या मान्यतेनंतर जरांगे पाटील यांना नवीन मसुदा दाखवून अंतिम निर्णय घेतला जाईल अशी सगळी चर्चा आता त्या बैठकीत झाल्याचं कळतंय. आज मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. मात्र मराठा आंदोलन हाताबाहेर गेलेलं दिसतंय आणि त्यामुळे मुंबई आज दुपारपर्यंत रिकामी करा असे महत्त्वपूर्ण आदेश हायकोर्टाने राज्य सरकारला दिलेत. ऐन गणेशोत्सवामध्ये मराठा आंदोलनामुळे मुंबईला छावणीचं स्वरूप आलेलं आहे. त्यामुळे आंदोलकांना दक्षिण मुंबईमध्ये सोडू नका असे निर्देश आता कोर्टाने दिलेले आहेत. तसेच आझाद मैदान सोडून सी एस एम टी असेल, मरीन ड्राईव्ह असेल, हुतात्मा चौक आणि दक्षिण मुंबईतील इतर भागातून आंदोलकांना बाहेर काढण्याचे निर्देशही कोर्टाने दिलेले आहेत. आझाद मैदानात जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे, आंदोलन सुरू आहे. मात्र न्यायालयाने आता प्रशासनाला अनेक निर्देश दिलेले आहेत. आंदोलनाबाबत हायकोर्टामध्ये सुनावणी पार पडली. यावेळी दोन्ही बाजूंनी जोरदार युक्तिवाद करण्यात आला. आंदोलकांनी सर्व नियम पायदळी तुडवल्याचं स्पष्टीकरण राज्य सरकारच्या वतीनं महाधिवक्त्यांनी कोर्टात दिलं. तर त्याचवेळी सरकारनं योग्य अंमलबजावणी न केल्यानं आंदोलकांचे प्रचंड हाल झालेत असा युक्तिवाद जरांगेंच्या वकिलांनी केला. दरम्यान हा व्हिडिओ करेपर्यंत तीन वाजेचा अल्टिमेटम कोर्टानं सरकारला दिलेला आहे. तीन वाजेपर्यंत मुंबई मोकळी करा असे निर्देश कोर्टाने दिलेत आणि त्यामुळे जरांगेंचं आंदोलन येत्या काळात आता नेमकं काय वळण घेणार याकडे सगळ्यांचेच लक्ष लागलंय. बाकी सरकार सुद्धा आता चार पावलं पुढे आल्याचं कळतंय. मुळातच मराठ्यांना आरक्षण कसं आणि कधी मिळेल याकडे आम्ही सुद्धा लक्ष लागले, आमचंही लक्ष आहे, तुमचंही लक्ष आहे. याबाबत तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भरीच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.